गुडघेदुखीचा त्रास असलेल्या कोणाला तरी आपण सर्वजण ओळखतो, आई, वडील, नातेवाईक, मित्र. आणि अनेकदा असं बोललं जातं की वय झालं की हे होणारच आणि आता शस्त्रक्रिया हाच शेवटचा उपाय आहे. पण खरंच तसं आहे का? आज आपण याच विषयाचा सखोल आढावा घेणार आहोत. गुडघ्याचा संधिवात म्हणजेच KneeOsteoarthritis आणि त्यावरील उपचार. आपल्याकडे असे स्रोत आहेत जे गुडघा बदलण्याच्या आधुनिक शस्त्रक्रियेची म्हणजेच टोटल नी रिप्लेसमेंटची तुलना थेट पारंपरिक आयुर्वेदिक उपचार पद्धतींशी करतात.
बरोबर. आणि आजचा आपला उद्देश हा नाहीये की कोणती पद्धत श्रेष्ठ आहे हे ठरवणं. आपला उद्देश आहे श्रोत्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे हे तपासणं की शस्त्रक्रिया खरंच टाळता येते का आणि ज्या कुर्च्याच्या म्हणजे कार्टिलेजच्या झिजेमुळे हा सगळा त्रास होतो ते कार्टिलेज पुन्हा निर्माण होऊ शकतं का? त्यासाठी आपण शस्त्रक्रियेची योग्य वेळ कोणती आणि आयुर्वेदिक उपचारांमागे नेमकं काय विज्ञान आहे या दोन्ही बाजू पुराव्यांच्या आधारे समजून घेऊ.
चला तर मग सुरुवात शस्त्रक्रियेपासून करूया. गुडघा बदलण्याचा निर्णय खूप मोठा असतो. आपल्या स्रोतांमध्ये एक सर्जिकल स्वीट स्पॉटचा म्हणजे शस्त्रक्रियेसाठीच्या योग्य वेळेचा उल्लेख आहे. हे नेमकं काय आहे?
ही एक खूप महत्वाची संकल्पना आहे बरं का. कारण शस्त्रक्रियेचं यश फक्त सर्जनच्या कौशल्यावर नाही, तर शस्त्रक्रिया कधी केली जाते यावरही अवलंबून असतं. आपल्या स्रोतांमधील आकडेवारी धक्कादायक आहे. त्यानुसार तब्बल 90% रुग्ण शस्त्रक्रियेसाठी खूप उशीर करतात.
90% म्हणजे दुखणं अगदी असह्य होईपर्यंत थांबतात.
हो.
पण याचा परिणाम काय होतो?
याचा थेट परिणाम त्यांच्या बरे होण्याच्या क्षमतेवर होतो. या उलट एक दुसरा गट आहे, सुमारे 25% लोकांचा, जे खूप लवकर शस्त्रक्रिया करतात, जेव्हा कदाचित
इतर पर्याय उपलब्ध असू शकतात.
अगदी. त्यामुळे हे योग्य वेळ साधणं खूप महत्वाचं आहे.
आणि ही वेळ चुकली म्हणजे खूप उशिरा किंवा खूप लवकर शस्त्रक्रिया केली तर नेमके धोके काय आहेत?
जर शस्त्रक्रियेला खूप उशीर झाला तर तोपर्यंत सांध्यामध्ये कायमची विकृती आलेली असते. म्हणजे गुडघा आतल्या किंवा बाहेरच्या बाजूला वाकतो, ज्याला वैद्यकीय भाषेत व्हॅरस किंवा व्हॅल्गस डिफॉर्मिटी म्हणतात. सोबतच हाडांची झीज आणि स्नायू इतके कमकुवत झालेले असतात की शस्त्रक्रिया अधिक गुंतागुंतीची होते आणि रुग्ण बरा व्हायला हो, खूप वेळ लागतो.
खूप वेळ लागतो. आणि लवकर केल्यास?
जर 60 वर्षांपेक्षा कमी वयाच्या रुग्णांनी अकाली शस्त्रक्रिया केली तर त्यांना त्यांच्या आयुष्यात पुन्हा एकदा शस्त्रक्रिया म्हणजे रिव्हिजन सर्जरी करावी लागण्याची शक्यता वाढते. आणि ही दुसरी शस्त्रक्रिया पहिल्यापेक्षा खूप क्लिष्ट असते आणि तिचे यशस्वी होण्याचं प्रमाणही कमी असतं बरं का.
ठीक आहे, म्हणजे वेळेला खूप महत्त्व आहे. पण डॉक्टर ही वेळ कशी ठरवतात? म्हणजे संधिवाताची तीव्रता कशी मोजली जाते? इथे केलग्री अँड लॉरेन्स म्हणजे KL grading सिस्टमचा उल्लेख आहे.
हो, ही एक्सरेवर आधारित एक पद्धत आहे. याला आपण संधिवाताचे रिपोर्ट कार्ड म्हणू शकतो. यात ग्रेड 1 आणि 2 हे सुरुवातीचे टप्पे आहेत. यात एक्सरेमध्ये थोडीफार झीज दिसायला लागते.
म्हणजे या टप्प्यावर जीवनशैलीत बदल आणि व्यायामाने गाडी पुन्हा रुळावर येऊ शकते.
अगदी बरोबर. पण ग्रेड 3 मध्ये परिस्थिती गंभीर होते. इथे एक्सरेमध्ये दोन्ही हाडांमधली जागा म्हणजे सांध्यातील फट स्पष्टपणे कमी झालेली दिसते. या टप्प्यावर डॉक्टर अनेकदा इंजेक्शन किंवा शस्त्रक्रियेचा सल्ला देतात.
आणि ग्रेड 4, जे आपण नेहमी ऐकतो, हाडावर हाड घासण्याची स्थिती.
हो, ग्रेड 4 म्हणजे तीच स्थिती जिथे कुर्चा जवळजवळ संपलेला असतो आणि हाडं थेट एकमेकांवर घासतात. सामान्यतः इथे गुडघा बदलण्याची शस्त्रक्रिया म्हणजे TKR हाच एकमेव पर्याय मानला जातो.
पण आपल्या स्रोतांमध्ये शस्त्रक्रियेपूर्वीच्या एका आधुनिक पर्यायाचाही उल्लेख आहे, प्लेटलेट रिच प्लाझ्मा म्हणजेच PRP therapy.
हो, आणि हा एक खूप रंजक पर्याय आहे. यामध्ये रुग्णाच्या स्वतःच्या रक्तातील प्लेटलेट्स, ज्यात वाढीचे घटक म्हणजे ग्रोथ फॅक्टर्स असतात, त्या वेगळ्या करून थेट गुडघ्यात इंजेक्ट केल्या जातात. हे सांध्यातील जळजळ कमी करतात आणि नैसर्गिकरित्या बरं होण्याच्या प्रक्रियेला चालना देतात.
याचे परिणाम कसे आहेत?
एका संशोधनात असं स्पष्टपणे दिसून आलं आहे की PRPचे परिणाम हायलुरॉनिक ॲसिड म्हणजे HA इंजेक्शन्सपेक्षा, जे वंगण म्हणून दिले जातात, 12 महिन्यांच्या कालावधीत जास्त प्रभावी ठरतात.
थांबा, म्हणजे हे खूप महत्वाचं आहे. आत्तापर्यंत असं मानलं जायचं की कुर्च्या एकदा झिजला की तो पुन्हा वाढत नाही. पण याच्या पुढचा जो आपल्या माहितीमधला मुद्दा आहे तो तर हे सगळं बदलून टाकणारा आहे.
अगदी. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे MRIद्वारे हे सिद्ध झाले आहे की PRP आणि स्टेम सेल उपचारांनी कुर्च्याची जाडी सरासरी 0.6 मिलीमीटरने वाढू शकते.
0.6 मिलीमीटर ऐकायला कमी वाटेल, पण गुडघ्याच्या आतल्या नाजूक जागेसाठी हा खूप मोठा बदल असेल, नाही का?
हो ना.
याचा अर्थ शरीरातच ती क्षमता आहे, फक्त तिला योग्य उत्तेजना द्यावी लागते.
नेमका हाच मुद्दा आहे. हे सिद्ध करतं की योग्य परिस्थितीत सांध्यामध्ये रचनात्मक बदल शक्य आहे आणि इथेच आधुनिक वैद्यशास्त्रसुद्धा शरीराच्या स्वतःच्या उपचार क्षमतेचा वापर करण्याकडे वळत आहे.
हे खूपच मिनारी आहे. आपण नंतर आयुर्वेदाकडे वळू तेव्हा बघूया की हा दृष्टिकोन तिथे कसा जुळतो. पण आता ठीक आहे, म्हणजे शस्त्रक्रियेची योग्य वेळ साधणं आणि PRP सारखे पर्याय वापरून तिला टाळण्याचा प्रयत्न करणं हा एक मार्ग झाला. पण ही सगळी चर्चा सांध्याची झीज दुरुस्त करण्यावर आहे. आपल्या स्रोतांमध्ये एक दुसरा दृष्टिकोन आहे जो याला फक्त झीज मानतच नाही. आयुर्वेद याकडे पूर्णपणे वेगळ्या नजरेने पाहतो, बरोबर?
बरोबर. आयुर्वेद याला केवळ विअर अँड टेअर किंवा यांत्रिक झीज मानत नाही. आयुर्वेदात याला संधिगत वात म्हणतात आणि या नावातच यामागचं कारण दडलेलं आहे.
वात म्हणजे शरीरातील तीन दोषांपैकी एक.
हो, आयुर्वेदानुसार वाढलेला वात दोष जो कोरडेपणा, हलकेपणा आणि झीज दर्शवतो, तो सांध्यातील वंगण, ज्याला श्लेषक कफ म्हणतात, ते शोषून घेतो किंवा कोरडे करतो. जसं एखाद्या मशीनमध्ये वंगण संपल्यावर तिचे भाग एकमेकांवर घासून आवाज करू लागतात आणि झिजतात, तसंच काहीसं गुडघ्यात होतं.
आणि यामुळे वेदना होतात.
हो. यासोबतच आयुर्वेदात आम नावाची एक संकल्पना आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर अपूर्ण पचनामुळे शरीरात निर्माण झालेली विषारी द्रव्य म्हणजे मेटाबॉलिक टॉक्सिन्स हे आम सांध्यांमध्ये जाऊन साचतं आणि तिथे जळजळ निर्माण करतं, ज्यामुळे झीज होण्याची प्रक्रिया आणखी वेगवान होते.
म्हणजे आयुर्वेदानुसार उपचार फक्त गुडघ्यावर नसून संपूर्ण शरीरातील वातदोष आणि पचनसंस्थेवर केंद्रित असतो.
बरोबर.
म्हणूनच इथे मल्टीमोडल आयुर्वेदिक प्रोटोकॉल म्हणजेच अनेक पदरी उपचार पद्धतीचा उल्लेख आहे. यात नेमकं काय काय केले जातं?
यात अनेक गोष्टींचा समावेश आहे ज्या एकत्रितपणे काम करतात. यातली एक महत्त्वाची उपचार पद्धत आहे Janubasti. यात गुडघ्यावर उडीदाच्या पिठाची एक गोल पाळी तयार केली जाते आणि त्यात महानारायण तेलासारखं कोमट औषधी तेल सुमारे 30-45 मिनिटे साठवून ठेवलं जातं.
अच्छा, याचा काय फायदा होतो?
यामुळे ते औषधी तेल थेट त्वचेद्वारे सांध्यात खोलवर शोषलं जातं. ते तिथला कोरडेपणा कमी करतं, वंगण वाढवतं आणि सांध्यातील ताठरपणा कमी करतं. यानंतर दुसरी एक महत्त्वाची पद्धत आहे मात्रा बस्ती. यात गुदमार्गाद्वारे औषधी तेल दिलं जातं.
पण गुडघ्याच्या त्रासासाठी हा उपचार पोटावाटे का? हे जरा विचित्र वाटतंय.
हा आयुर्वेदाचा एक मूलभूत सिद्धांत आहे. आयुर्वेद वात दोषाला शरीरातील सर्व हालचाली आणि झिजेचं मुख्य कारण मानतं आणि त्याचं मुख्य स्थान मोठ्या आतड्यात मानलं जातं. त्यामुळे जर आपल्याला समस्येच्या मूळ कारणावर उपचार करायचा असेल तर तिथेच औषध पोचवणं सर्वात प्रभावी ठरतं. जसं आपण झाडाच्या पानांवर नाही तर मुळांना पाणी घालतो, तसंच काहीसं.
केला जातो आणि यासोबत लेपचा पण उल्लेख आहे.
हो, लेप म्हणजे औषधी वनस्पतींची पेस्ट थेट गुडघ्यावर लावली जाते. हे स्थानिक सूज आणि वेदना कमी करण्यासाठी खूप प्रभावी ठरतं.
हे सगळं ठीक आहे, पण खरा कळीचा मुद्दा कुर्च्याच्या पुनरुत्पादनाचा आहे. कारण एकदा का तो गेला की गेला असं आपण ऐकतो. आपल्या स्रोतांमधील काही वनस्पती खरंच याला आव्हान देतात असं दिसतंय. यामागे काय विज्ञान आहे?
हो, आणि इथेच पारंपरिक ज्ञान आणि आधुनिक विज्ञान यांची सांगड घातली जाते. यात सर्वात महत्त्वाची वनस्पती आहे शल्लाकी, म्हणजेच बॉस्वेलिया सेराटा. यातील बोस्वेलिक ॲसिड वेदनाशामक म्हणून काम करतं, हे अनेक अभ्यासांमध्ये सिद्ध झालं आहे.
पण मग आधुनिक वेदनाशामक गोळ्या आणि यात काय फरक आहे?
खूप खूप मोठा फरक आहे. यातील बोस्वेलिक ॲसिड दोन प्रकारे काम करतं. पहिलं म्हणजे वेदना कमी करणं पण दुसरं आणि जास्त महत्वाचं काम म्हणजे ते कुर्च्याला वाचवतं.
वाचवतं म्हणजे कसं?
आपल्या शरीरात काही एन्झाईम्स असतात, समजा गंज लावणाऱ्या पेशींसारखे, जे हळूहळू कुर्च्या खाऊन टाकतात. यांनाच शास्त्रीय भाषेत मॅट्रिक्स मेटॅलोप्रोटीनेसिस म्हणजे MMPs म्हणतात. शल्लाकी या गंज लावणाऱ्या पेशींनाच काम करण्यापासून थांबवते. म्हणजे हा फक्त तात्पुरता आराम नाही, तर मूळ झीज होण्याच्या प्रक्रियेलाच ब्रेक लावण्यासारखा आहे.
वा, म्हणजे हे फक्त लक्षणांवर नाही तर मूळ प्रक्रियेवर काम करतं. आणि गुगुळ या वनस्पतीचाही उल्लेख आहे.
हो, गुगुळ हे हाडांना बळकट करण्यासाठी आणि सांध्यातील आम म्हणजेच विषारी द्रव्य बाहेर काढण्यासाठी ओळखले जाते. याशिवाय एका संशोधनात OAF2 नावाच्या फॉर्म्युलेशनचा उल्लेख आहे. यात बला आणि आले यांचं मिश्रण आहे. प्रयोगशाळेतील चाचण्यांमध्ये असं दिसून आलं आहे की हे मिश्रण कुर्च्या तयार करणाऱ्या पेशींना संरक्षण देतं आणि हाडांची झीज कमी करतं. हे थेट रेणूंच्या पातळीवर म्हणजे मॉलिक्युलर लेव्हलवर काम करतं.
ठीक आहे, तर मग या दोन्ही उपचार पद्धतींची तुलना करूया. शस्त्रक्रियेचा यशस्वी होण्याचा दर तर खूप जास्त आहे, नाही का?
हो, यात काहीच शंका नाही. आपल्या स्रोतांनुसार TKR शस्त्रक्रियेनंतर 10 वर्षांपर्यंत 92 ते 95% इम्प्लांट व्यवस्थित टिकतात. रुग्णांच्या वेदना मोठ्या प्रमाणात कमी होतात आणि त्यांचं जीवनमान सुधारतं. पण याची दुसरी बाजूही लक्षात घ्यायला हवी. सुमारे 1.7% प्रकरणांमध्ये संसर्गाचा धोका असतो आणि तरुण रुग्णांमध्ये, जसं आपण आधी पाहिलं, रिव्हिजन सर्जरीची शक्यता असते.
आणि या तुलनेत आयुर्वेदाची आकडेवारी काय सांगते?
यासाठी आपल्या स्रोतांमध्ये जर्मनीमध्ये झालेल्या एका मोठ्या क्लिनिकल चाचणीचा उल्लेख आहे. ही एक महत्वाची चाचणी आहे, कारण ती पाश्चात्य देशात झाली आहे. यात 151 रुग्णांचा समावेश होता आणि आयुर्वेदिक उपचार घेणाऱ्या गटाची तुलना पारंपरिक उपचार घेणाऱ्या गटाशी केली गेली.
आणि निकाल काय होता?
निकाल खूपच आश्वासक होता. आयुर्वेदिक उपचार गटाला वेदना, सांध्यातील ताठरपणा आणि शारीरिक कार्यक्षमता या तिन्ही बाबतीत पारंपरिक उपचार गटापेक्षा लक्षणीयरित्या जास्त फायदा झाल्याचे दिसून आले. हे वोमॅक इंडेक्स नावाच्या प्रमाणित मापकाने मोजले गेले.
यातली सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती होती?
सर्वात महत्वाची गोष्ट ही होती की ज्या रुग्णांना सुरुवातीला खूप जास्त आणि तीव्र वेदना होत्या, त्यांना आयुर्वेदाचा सर्वाधिक फायदा झाला. हे प्रचलित समजाच्या अगदी उलट आहे.
हे खरंच अनपेक्षित आहे. पण आता त्या सर्वात मोठ्या प्रश्नाकडे येऊया. ग्रेड 4 म्हणजे हाडावर हाड घासण्याची स्थिती. तिथे तर शस्त्रक्रियेशिवाय पर्याय नाही असं म्हणतात.
आणि इथेच एक महत्वाचा वैचारिक मुद्दा उपस्थित होतो, जो आपल्या स्रोतांमध्ये अधोरेखित केला आहे. सर्वसाधारणपणे शस्त्रक्रिया हाच एकमेव पर्याय मानला जातो. पण काही आयुर्वेदिक केस स्टडीज एक वेगळंच चित्र दाखवतात.
जसं की?
एका 68 वर्षीय महिलेचं उदाहरण आहे. त्यांना ग्रेड 4 संधिवात होता. चालणं फिरणंही मुश्किल झालं होतं आणि त्यांना शस्त्रक्रियेचा सल्ला दिला होता.
2 महिन्यांचा Panchakarma आणि इतर आयुर्वेदिक उपचारानंतर त्यांची शारीरिक क्षमता इतकी सुधारली की त्यांना दैनंदिन कामे करणं सहज शक्य झाले आणि त्यांना शस्त्रक्रिया टाळता आली.
पण हे कसं शक्य आहे? जर एक्सरेमध्ये हाडावर हाड घासत असेल, म्हणजे कुर्चा जवळजवळ नाहीसा झाला असेल, तर आयुर्वेदिक उपचारांनी असं काय केलं की वेदना नाहीशा झाल्या? वंगण कुठून आलं?
उत्तम प्रश्न. आणि इथेच कार्यात्मक पुनरुज्जीवन म्हणजे फंक्शनल रिजनरेशन ही संकल्पना येते. एक्सरे फक्त हाडांची रचना दाखवतो, तो वेदना किंवा सूज दाखवत नाही. जरी एक्सरेमध्ये हाडं जवळ आलेली दिसत असली तरी आयुर्वेदिक उपचारांनी सांध्यातील सूज कमी केली, तिथल्या स्नायूंना बळकट केलं आणि नैसर्गिक वंगण वाढण्यास मदत केली. त्यामुळे जरी एक्सरेचं चित्र बदललं नाही तरी सांध्याचं कार्य सुधारलं, तो वेदनारहित आणि अधिक कार्यक्षम झाला.
म्हणजे एक्सरेमध्ये काय दिसतंय यापेक्षा रुग्णाला प्रत्यक्षात काय जाणवतंय हे जास्त महत्त्वाचं आहे. यासोबतच आपल्या माहितीमध्ये आहार आणि योगाचंही महत्त्व सांगितलं आहे.
नक्कीच. आयुर्वेदात आहाराला औषधाइतकेच महत्त्व आहे. याला पथ्य आणि अपथ्य म्हणतात. वात वाढवणारे पदार्थ जसे की कच्च्या भाज्या, कोबी, वटाणा आणि पचायला जड असलेले पदार्थ जसे की लाल मांस टाळावे. हे झालं अपथ्य. या उलट वात कमी करणारा, गरम, ताजा आणि पचायला हलका आहार जसे की गाईचं तूप आणि तीळ तेल फायदेशीर ठरतं. हे पथ्य.
आणि योगासनं?
ताडासन, पवनमुक्तासन, भुजंगासन यांसारखी आसने सांध्यांवर जास्त ताण न देता त्यांची लवचिकता, स्नायूंची ताकद आणि रक्ताभिसरण वाढवतात.
तर आता आपण आपल्या मूळ प्रश्नावर येऊया. या सगळ्या माहितीच्या आधारे शस्त्रक्रिया टाळणे शक्य आहे का?
आपल्या स्रोतांमधील पुराव्यांच्या आधारे आपण असं म्हणू शकतो की ग्रेड 2 आणि 3च्या रुग्णांमध्ये, जिथे सांध्याची मोठी विकृती अजून झालेली नाही, तिथे आयुर्वेदिक उपचारांनी शस्त्रक्रिया टाळण्याची दाट शक्यता असते. ग्रेड 4मध्ये शस्त्रक्रिया हा एक उत्तम पर्याय मानला जात असला तरी अनेक रुग्ण आयुर्वेदाच्या मदतीने आपलं जीवनमान सुधारून शस्त्रक्रिया पुढे ढकलू शकले आहेत किंवा पूर्णपणे टाळू शकले आहेत. येत आहेत. आधुनिक विज्ञानाने PRPद्वारे 0.6 मिलीमीटर वाढ शक्य असल्याचं MRIमध्ये दाखवलं आहे, तर दुसरीकडे आयुर्वेदामध्ये शल्लाकीसारखी औषधे कुर्च्याचे रेणूंच्या पातळीवर संरक्षण करतात, म्हणजे झीज थांबवतात. एम्ससारख्या संस्थांमध्ये आता आयुर्वेदिक उपचारानंतर MRIद्वारे होणाऱ्या रचनात्मक बदलांचा अभ्यास सुरू झाला आहे. पण शेवटी रुग्णासाठी महत्वाचे असलेले कार्यात्मक पुनरुज्जीवन नक्कीच शक्य आहे.
म्हणजे हे एक श्रेष्ठ की दुसरे असं नाहीये. ही निवड आहे एका यांत्रिक समाधानाची, म्हणजे मेकॅनिकल सोल्युशन, खराब झालेला भाग बदलून टाकण्याची, आणि एका जैविक समाधानाची, म्हणजे बायोलॉजिकल सोल्युशन, शरीराला स्वतःला बरे करण्यासाठी मदत करण्याची. आणि रुग्णाची स्थिती, वय आणि गरज यानुसार योग्य पर्याय आणि त्याची योग्य वेळ निवडणं महत्त्वाचं आहे.
अगदी बरोबर.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखी गोष्ट अशी की आपल्या स्रोतांनुसार हाडावर हाड घासल्याच्या स्थितीतही एक्सरेमधील चित्र न बदलता रुग्णाला वेदनामुक्त आणि कार्यक्षम जीवन जगता येऊ शकतं. मग आपल्या उपचारांचे खरे ध्येय काय असावे? MRI स्कॅनमध्ये एक परिपूर्ण चित्र मिळवणे की स्कॅनमध्ये काहीही दिसो, प्रत्यक्षात वेदनामुक्त आणि गतिशील जीवन जगणे?